नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ND studio karjat या ठिकाणी. इथे जोधा अकबर, पानिपत, रायगड, राजगड, अशोकाचे सेट तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर इथं 400पेक्षा जास्त चित्रपटांची शूटिंग झालेली आहे. राधे, सूर्यवंशम, किसी का भाई किसी की जान, भीमा कोरेगाव, साहो, गॉडफादर तसेच प्रेम रतन धन पायो इत्यादी चित्रपटांची इथे शूटिंग झालेली आहे. मित्रांनो, ND स्टुडिओला जाण्यासाठी आम्ही कर्जत लोकल पकडली कल्याण स्टेशनवरून आणि कर्जतला पोहोचलो. तिथून रिक्षा किंवा बसद्वारे आपल्याला ND स्टुडिओकडे जाता येईल. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत ND studio या ठिकाणी आणि इथं प्रवेशद्वारावरच आपल्याला तीन खान म्हणजे सलमान खान, आमिर खान आणि शाहरुख खान, त्याचबरोबर अमिताभ बच्चन यांची दगडांमध्ये कोरलेली प्रतिमा, म्हणजे हॉलिवूडचं जसं तिथे कोरलेलं आहे त्या पद्धतीने इथे त्याच्या धर्तीवर हे बनवण्यात आलेलं आहे. तर चला हे पाहून आता आपण ND स्टुडिओच्या आतमध्ये प्रवेश करूया. इथे हा ND studio आपल्याला दिसत आहे. ND स्टुडिओच्या प्रवेशद्वारावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन आम्ही ND स्टुडिओच्या दिशेने निघालो. ND स्टुडिओमध्ये येण्यासाठी आपल्याला 500-500 रुपयाचं तिकीट घ्यावं लागलेलं आहे आणि मग इथून पुढे आपण चालत ज्या ठिकाणी 5 ते 6 सेट आहेत त्या ठिकाणी ते पाहणार आहोत. ह्या जो पूर्ण एरिया आहे तो जवळजवळ 50 एकरामध्ये पसरलेला एरिया आहे आणि तिथे ते सेट उभारण्यात आलेले आहेत. इथं आपल्याला जोधा अकबर, पानिपतचे सेट, शनिवार वाड्याचं सेट आणि इतरही अनेक सेट आपल्याला पाहायला भेटतील. त्याचबरोबर इथे विठू माऊली या मालिकेची शूटिंग सध्या सुरू आहे आणि मुक्ताई या मालिकेची शूटिंग सध्या चालू आहे, तीही आपण पाहूया. ND स्टुडिओच्या प्रवेशद्वारावरील भिंत संपूर्ण चित्रपट पोस्टरांनी रंगवण्यात आलेले आहेत. सुरुवातीच्या काळातील म्हणजेच राजा हरिश्चंद्राच्या काळापासून तर ते 70, 60 आणि 80, 90च्या दशकातील चित्रपटांचे पोस्टर आपल्याला इथे पाहायला भेटतात.
सगळे जुने पिक्चरचे पोस्टर,
जसजसा काळ बदलला तसतसा हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील चित्रपटही काळानुरूप येत गेले.
कयामत,
हा सर्व देखावा इथे प्रवेशद्वारावरील भिंतीवर उभारण्यात आलेला आहे.
सगळं खोट आहे. The chartered bank, तर इथे ही बँक दाखवण्यात आलेली आहे जी फक्त सेटसाठी उभारण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, ही चार्टर्ड बँक इथे दाखवण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला असं वाटेल की हे दगडी बांधकाम आहे, परंतु हे आतमधून पूर्णतः पोकळ आहे, म्हणजे हा फक्त सेट आहे. इथे कुठल्याही प्रकारची बँक किंवा तसं बांधकाम झालेलं नाही. हे सुद्धा टोटल पूर्ण सेट आहे, आतमध्ये पोकळ आहे, सिमेंटचं बांधकाम नाही आहे. इथे ही मूर्ती दिसते आहे आपल्याला, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, म्हणजे इथं एका शहराचा हा भाग दाखवण्यात आलेला आहे, तो पूर्णतः खोटा आहे.
अशा प्रकारे इथे जुना काळ इथे क्रिएट केलेला आहे. इथेही ग्रीक मायथॉलॉजी मधील मूर्त्या दिसत आहेत आपल्याला, दिव्या दिसत आहेत. पुण्याची दूध डेअरी आणि इथं टांगे बिंगे आणि या सर्व गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत, ज्या जुन्या काळातल्या आहेत तशा प्रकारच्या. या साईडलाही ग्रीक मायथॉलॉजीतले देवता दाखवलेले आहेत, हर्क्युलिस आणि इतर देवी देवता. ऑफ इंडिया दाखवण्यात आलेला आहे, जोही पूर्णतः नकली आहे. आणि इथे हा जो सेट आपल्याला पूर्ण दिसतोय तो लाल किल्ल्याचा सेट आहे. हा जोधा अकबरच्या शूटिंगसाठी तेव्हा तयार करण्यात आलेला होता. इकडेही बघू शकता तुम्ही, हा जो सेट आहे तो जोधा अकबरच्या शूटिंगसाठी बनवण्यात आलेला होता. आणि त्या तिकडे पलीकडे आपल्याला शनिवारवाडा दिसतो आहे. तो शनिवारवाडा आपण जवळून पाहूयात, चला मित्रांनो. आता हे तुम्हाला काय दिसतं असेल याची कल्पना करा. हा औरंगजेबाचा दरबार आहे, जो आपल्याला तानाजी आणि इतर चित्रपटांच्या माध्यमातून दिसत असेल. या ठिकाणी दरबारामध्ये ती जी भली मोठी तोप आहे ती सैफ अली खान याच्या समोर आणली जाते आणि बरोबर त्या ठिकाणी औरंगजेब बादशाचं तख्ते ताऊस म्हणजे मयूर सिंहासन इथे आहे आणि या मयूर सिंहासनावर बसून औरंगजेब बादशाह हा लाल महालामध्ये शिवाजी महाराजांचा भरसभेमध्ये अपमान करतो आणि त्यानंतर शिवाजी महाराज त्याचा अपमान करतायत. जी औरंगजेबाच्या दरबारामध्ये घडलेली पहिली घटना, अपमानाची त्याची घटना होती. याच ठिकाणी सैफ अली खान यांच्या समोर ती नागिन नावाची तोफ आणलेली आहे. हा तो दरबार आहे जिथे या सर्व घटनांची, तानाजी आणि इतर चित्रपटांची शूटिंग झालेली आहे. हा संपूर्ण लाल महालाचा परिसर आहे आणि हा जे सगळं दिसतंय याला दिवाने आम असं म्हणतायत. दिवाने आम, जिथं औरंगजेबाचा शाही दरबार भरत होता आणि औरंगजेबासमोर हात बांधून त्याचे सर्व मंत्री उभे असायचे. त्याचबरोबर जोधा अकबर चित्रपटाची शूटिंगही इथेच झालेली आहे. याच ठिकाणी बसून त्या चित्रपटामध्ये ऋतिक रोशन म्हणजेच तेव्हा त्या चित्रपटातला अकबर बादशाह हा जिजिया कर रद्द केल्याची घोषणा करतो. त्या चित्रपटातलं दृश्य तुम्हाला जर आठवत असेल तर या ठिकाणी ती शूटिंग झालेली आहे. पुढे आपल्याला इथे नगारखाने दिसत आहेत की जे फक्त बनावटी आहेत, खरोखरीचे नाही. वरती फक्त प्लाय आहे आणि हा नगारखान्याचा त्याला आकार दिलेला आहे, नगारा.
इथेही त्याच पद्धतीने केलेलं आहे आणि तिकडे ती तोफ आपल्याला दिसते आहे, त्या ठिकाणी ही तोफ दाखवलेली आहे. आणि हा भला मोठा आग्र्याच्या किल्ल्याचा म्हणजेच लाल किल्ल्याचा दृश्य उभारण्यात आलेला आहे. हत्ती आणि इतर मूर्ती, मयुराच्या मूर्ती आणि इतर गोष्टी. ओके, बंद कर. बाहेर निघण्याचं स्थान आहे, म्हणजे दरवाजा दाखवण्याचं स्थान. तर इथंही लाल किल्ल्याची बाहेरची बाजू दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे जेव्हा इथे शूटिंग चालू असेल तेव्हा त्या ठिकाणची त्या पोशाखामध्ये वावरणारी माणसं आणि इतर गोष्टी या माध्यमातून हा सर्व जो सेट उभारण्यात आलेला आहे तो किती भव्य दिव्य आणि त्या काळात गेल्यासारखं आपल्याला या सेटच्या माध्यमातून वाटतंय. तोफा वगैरे ठेवण्यात आलेल्या आहेत. मी दिसते का रे? तोफाही बनावटी आहेत, थोडक्यात लाकूड आणि फायबर यूज करून बनवलेले तोफा आहेत. तरी यासाठी जो प्रोड्युसर आहे बराचसा खर्च करतो. विचार करा, एवढा सेट उभारायचा म्हणजे त्याचा पैसा किती लागलेला असेल या चित्रपटांमध्ये. एवढा मोठा सेट त्याला उभारायचा आहे, त्या कलाकारांनाही पेड करायचं आहे, म्हणजे पैसे द्यायचे आहे. कलाकारही कोट्यवधी रुपयांची मागणी करतायत. तर प्रोड्युसरची कमाल आहे की तो एवढे मोठे मोठे सेट उभारतोय. स्टुडिओ ND studio फक्त त्यांना जागा उपलब्ध करून देते, परंतु याची सर्व उभारणी त्यांना करायची. तर इथे बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
तर हा असा अतिशय सुंदर लाल किल्ल्याचा सेट आपल्याला ND स्टुडिओमध्ये पाहायला मिळतो, जो अतिशय मेहनत करून त्यावेळच्या कलाकारांनी उभारलेला आहे. हुबेहूब असा लाल किल्ला, दिवाने आम, दिवाने खास, मनोरे आणि इतर ठिकाण अतिशय सुंदर असे बनवलेले आहेत.
मित्रांनो, हा जो सेट दिसतो आहे तो शनिवार वाड्याचा सेट आहे. खाली मोबाईल करून घे ना. आणि जो पानिपतच्या चित्रपटामध्ये आपण इथे यूज केला गेलेला होता, बाजीराव मस्तानी आणि पानिपत या चित्रपटामध्ये. तर आपण त्या सेटच्या आतमध्ये जाऊया. हेही जे बांधकाम आहे कुठलं दगड वापरून केलेलं नाही आहे, हे सुद्धा पोकळ आहे, परंतु इथे पत्रा वापरण्यात आलेला आहे लोखंडी, जेणेकरून ते ओरिजिनल वाटावा दगडाप्रमाणे. दरवाजेही भव्यदिव्य बनवण्यात आलेले आहेत. त्या काळात जसा शनिवारवाडा होता अगदी तसं.
मित्रांनो, शनिवार वाड्याच्या दर्शनी भागात असणाऱ्या इमारतीमध्ये एक शूटिंग चालू आहे. हे शूटिंग आहे संत मुक्ताबाई या चित्रपटाचं. मुक्ताबाईच्या चित्रपटासाठी जे कलाकार आहेत त्यांनी त्या काळातील कलाकारांचे म्हणजे त्या काळातील लोकांचे पोशाख परिधान केलेले होते आणि त्यांचे चेहरेही अतिशय तेजस्वी, म्हणजे अगदी 1600-1700च्या काळामध्ये गेल्यासारखं तेव्हा तिथे भासत होतं. चालू असणाऱ्या चित्रपटाची शूटिंग करण्यास मनाई असल्याकारणाने आम्ही ते मात्र तुम्हाला दाखवू शकणार नाही, परंतु तिथे भेटलेले कलाकार खूप तेजस्वी चेहऱ्याचे आणि सुंदर असा पोशाख केलेले होते.
त्या आपल्याला दिसत आहेत त्या प्रत्यक्षात व्हॅनिटी व्हॅन आहेत. त्यामध्ये जे मोठे मोठे ॲक्टर आहेत त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची आणि इतर सुविधेसाठी हे व्हॅन बनवले जाते. यामध्ये मनोज जोशी, नेहा नाईक आणि नुपूर दैठणकर, म्हणजे या जे विठू माऊली किंवा मुक्ताई हे जे चित्रपटाचं शूटिंग आहे त्याचे हे कलाकार आहेत, त्यांच्यासाठी व्हॅनिटी व्हॅन इथे स्थापन केलेली आहे.
मित्रांनो, आता इथे दिसत असलेला परिसर आपण पानिपत आणि बाजीराव पेशवे या चित्रपटामध्ये अनेक वेळा पाहिला असेल. एका गाण्याचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. इथे दिसणारी गणपतीची मूर्ती आपल्याला त्या गाण्यामध्ये दिसते. तसेच तिथे असणारा 7 मजली महाल हे आपल्याला पाहायला भेटतो. हा महालही त्या गाण्यामध्ये आपल्याला दिसतो. तर अशा प्रकारे त्या गाण्याच्या शूटिंगसाठी हा 7 मजली महाल उभारला गेलेला होता, जेणेकरून शनिवार वाड्याच्या आतील भाग कसा आहे हे दाखवता यावं.
प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे. सर्व काचेचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारे मयुराचं या गोष्टी तिथं त्या टाईल्सच्या माध्यमातून दाखवण्यात आलेल्या आहे. शूटिंग होऊन बरेच दिवस झाल्यामुळे आता फारसं सौंदर्य पाहिल्यासारखं राहिलं नाही, पण या ठिकाणी तरीही भरपूर सिंहासन आणि इतर गोष्टी दाखवून सुशोभित केलेलं आहे सर्व काही. मित्रांनो, हा एक महाल इथे बनवण्यात आलेला आहे, त्याच्या दिशेने जाऊया. आपल्याकडे वेळ थोडासा कमी आहे, त्यामुळे आपण फास्ट मध्ये सर्व काही बघणार आहोत. तर चला त्या महालाच्या दिशेने.
वेगवेगळ्या चित्रपटांचे सेट या अशाच पद्धतीने तयार करून इथे शूटिंग केली जाते. या सेट बनवण्यासाठी खूप अफाट खर्च आलेला असतो. पाहू शकता भव्य दिव्य सेट तुम्ही, की किती मोठा हा सेट आहे. एखाद्या मोठ्या राजाचा हा दरबार आहे. या ठिकाणी सभा मध्ये बसणाऱ्या लोकांसाठी खुर्च्या आणि तिथे राजाचं सिंहासन, अतिशय भव्य दिव्य. चला वरच्या दिशेने जाऊया. झुमर पहा किती सुंदर आहे. तर अशा प्रकारच्या वातावरणात इथे शूटिंग होते. नाही, हा सुंदर असा व्ह्यू दिसतोय. अशा प्रकारे अनेक कॅमेरे सेट करून शूटिंग केलं जातं. खरं सांगायचं तर हे <laughs> सगळं पाहण्याची आमची पहिलीच वेळ आहे. कुठे फिरत नाही फारसं. संसाराच्या आणि करिअरच्या जबाबदाऱ्या माणसाला फारसं जगू देत नाहीत. परंतु आम्ही दोघं 2011 सालापासून एकत्र आहोत आणि 10 वर्ष स्वतःचं करिअर घडवण्यातच आम्हाला घालवावी लागली. आज वयाच्या तिशीमध्ये असं वाटतंय की फिरलं पाहिजे. शेवटी हा रुपया, अडका, पैसा, धन, प्रसिद्धी ही सगळी सुटणार आहे, कारण इथं सगळं व्यर्थ आहे. त्यामुळे जेवढं सुंदर जगता येईल तेवढं सुंदर जगण्याचा आम्ही दोघेही मित्र प्रयत्न करतोय, Shravan kelkar आणि प्रवीण ठाकरे. आणि ते तुम्हालाही दाखवतोय की आम्ही कसं जगतोय. <laughs> तर चला आपण फिरूया. इकडे काय आहे?
मला नाही सांगितलं. या येते.
हेच आहे.
ओके, हे टाकेल पण यूट्यूबवर ऑडिओच्या माध्यमातून. आता आपण हे जे बोलतोय ते नाही येणार त्यात. मित्रांनो, या साईडला आणखीन एक निळ्या रंगामध्ये सगळा महाल दाखवण्यात आलेला आहे. इथं बांगड्यांच्या माध्यमातून सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. अबलक घोडा दोन्ही तिन्ही चारही बाजूला, म्हणजे अशा जुन्या महालाची जी बाजू आहे, राणी महल ज्याला म्हणतो, इथे कुंडही दाखवलेला आहे राण्यांसाठी. राण्यांच्या स्नान जर तुम्ही पाहिले असतील तर त्या चित्रपटांमध्ये अशा प्रकारचे कुंड आणि त्या राणी महलातील जागा दाखवली जाते, जिथे फक्त राण्या असतात आणि त्यांच्या दास्या असतात. तर त्याचं चित्रीकरण इथं दोन्ही बाजूला करण्यात आलेलं आहे. इथं ती राणी बसणार आणि मग त्या दास्या तिची सेवा करणार आणि मग ते त्या कुंडामध्ये स्नान करणार. रामकृष्ण हरी. चला, संपूर्ण सेट दिसतो आहे तो अशोका सेट. तर चला बघूया हा सेट, सम्राट अशोक. थोडासा अंधार, थोडासा उजेड असा सेट आहे, त्यामुळे इथे गुफा आणि इतर गोष्टी आपल्याला पाहायला भेटतील. गुफांचा सेट दाखवलेला आहे, जिथे या ठिकाणी कोणीतरी तपश्चर्याला बसेल अशा पद्धतीने. खाली इथे जे मंडल असतंय शास्त्रांमध्ये सांगितलेलं ते उभारण्यात आलेलं आहे. आणि ही आहे एखाद्या ऋषीची तपाला बसण्याची जागा या अशा पद्धतीने. आणि हा मग तो वातावरण निर्मिती इथे केली जाते पूर्ण फिरा अशा पद्धतीने. संपूर्ण त्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या इथं सोडण्यात आलेल्या आहेत. वरती जर बघाल तर वरती संपूर्ण सेट आहे, सेट केलेला आहे स्पीकरचा आवाज येण्यासाठी, बॅकग्राऊंड म्युझिकसाठी. परंतु इथे खाली संपूर्ण गुफा असल्यासारखी आपल्याला भासते आणि इथे मग कुणीतरी तपश्चर्या करताना दाखवलं जातं. तर आज आपला तो विषय नाही आहे मेडिटेशनचा, आज आपण फक्त सेट पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर अशा गोष्टी पाहण्यात खरोखर आनंद आहे आणि आपण वेळात वेळ काढून, सवड काढून आपली आवड जोपासली पाहिजे आणि फिरलं पाहिजे. तर चला जाऊया पुढचा एखादा सेट पाहण्यासाठी.
मित्रांनो, इथे जी दगड दिसत आहे, एवढा आधारच नाही मोबाईल. इथे ही जी दगड दिसत आहे ही दगड सुद्धा खोटीच आहेत. हा दगड सुद्धा खोटाच आहे, पूर्ण पोकळ दगड आहे. त्याच्यावर माती वगैरे टाकून त्याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षात दगड थर्माकॉलचा आहे, या गोष्टी थर्माकॉलच्या आहेत. आता हा जो मोठा दगड दिसतोय याला आपण असं ढकलू शकतो, इतका तो हलका आहे. ते आपल्याला जो काही देखावा दाखवण्यात आलेला आहे तो राजगडाचा देखावा आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या तीर कमान आणि इतर गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत, ढाली आणि इतर गोष्टी हे सगळं बनावटी आहे जे शूटिंगसाठी वापरले जातात. इकडे पण आपण बघू शकतो सगळे हत्यार, अवजार, त्या साईडला दांडपट्टे आणि इतर गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत. या साईडला भाला, हा भालाही नकली आहे, ही काठीही नकली आहे. अशा पद्धतीने सगळं इथे उभारण्यात आलेलं आहे शूटिंगच्या साठी. इथे ही खंजीर आणि इतर वस्तू आहेत जे सर्व नकली आहे. तर हा राजगड आहे. इथं भाता, विविध ढाली आणि राजगडचा देखावा आपल्याला पाहायला भेटतो. ज्या शिवाजी महाराजांवरील चित्रपटाच्या ज्या शूटिंग्स आहेत त्या इथे होतात. सुंदर असा राणी महल इथं दाखवण्यात आलेला आहे. काय प्रॉब्लेम नाही. शिवलिंग दाखवण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये चार मुखी शिव दाखवण्यात आलेला आहे. आता बुटं घातलेले असल्या कारणाने आपण त्याच्या जवळ नाही जाऊ शकत. जरी प्रतिमा जरी असली तरी ते आमच्यासाठी पूज्य आहे. तर हा सुंदर असा राजगड आपल्याला इथे सेटवर पाहायला भेटतो. राजगडावरच्या मुक्कामीच संभाजी महाराजांचा जन्म आहे. तो जन्मही इथं पाळण्याच्या स्वरूपात दिसतो. राजगडाचा सेट सुंदर. कधी कधी शूटिंगच्या नादामध्ये, व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये माणूस स्वतः त्या गोष्टी पाहायचं विसरून जातो, परंतु आम्ही तसं नाही करणार. सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करताना स्वतः सुद्धा जगणे, स्वतः सुद्धा पाहणे.
इथे देवारा, शिवकालीन देवारा आणि इथे शिवकालीन स्वयंपाकघर, म्हणजेच ज्याला इतिहासाच्या भाषेमध्ये मुदपाक खाना असं म्हणतात, म्हणजे जिथे जेवण बनवलं जाते त्याच्याही प्रतिकृती बनवल्या जातात. आता इथे तुम्हाला वाटेल चूल आहे मातीची बनवलेली, पण नाही, हा सुद्धा पोकळ आहे सगळं काही. चला इथून आता बाहेर पडूया. सुंदर असा राजगड इथं दाखवला गेलेला आहे. नगारे सांगितल्याप्रमाणे नकली आहे, कारण हा संपूर्ण सेट आहे. आता या ठिकाणी गाव दाखवण्यात आलेलं आहे समोर सम्राट अशोक या सिरियलसाठी, म्हणजे प्राचीन भारत दाखवण्यासाठी इथे हे नकली गाव आहे संपूर्ण. आपण बघू शकतो. आपल्याला उशीर फार झालेला आहे, त्यामुळे थोडक्यात शिवप्रतिमा मंदिर इथे दर्शवण्यात आलेलं आहे. पुढे प्रवेश. त्याचबरोबर ह्या खेड्यातलं गावं इथे दाखवण्यात आलेले, छोटी मोठी गावं इथे आपण बघू शकतो. जिथे ती मंडळी आता इथे कोणी राहत नाहीये, सगळं फक्त बनावटी बनवण्यात आलेलं आहे. शूटिंगसाठी, जे संपूर्ण नकली आहे, इथे कोणी राहत नाही. खाली कौलारू घरं सुद्धा उभारण्यात आलेली आहेत. एखादा वाडा दाखवायचा मोठा, या ठिकाणी गजबजलेलं गाव, त्या ठिकाणी वेशभूषा, या ठिकाणी गाव दाखवण्यात आलेलं आहे, परंतु नकली आहे. छोट्या छोट्या झोपड्या, इथे एक कौलारू घर जिथे कोणीही राहत नाही, फक्त शूटिंगसाठी ते निर्माण करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे हा प्राचीन भारत दाखवण्यात आलेला आहे सम्राट अशोक याच्या शूटिंगसाठी. इथेही आपण पाहू शकतो या झोपडी वजा सगळी घरं, नकली बैलगाडी. हे शूटिंगसाठी वापरण्यात येणारे घोडे आहेत मित्रांनो, हे शूटिंगसाठी वापरण्यात येणारे घोडे आहेत. तुम्ही पाहू शकता, प्रेमळ आहेत. या इकडे बघा, पांढरा शुभ्र असा घोडा आहे. काठियावाडी जातीचे घोडे जे खास शूटिंगसाठी वापरले जातात. आणि इकडे महाकाय असे हत्ती तयार करण्यात आलेले आहेत सेटसाठी. तोफांच्या प्रतिकृती हे अनेक आहेत.
संत सावतामाळी यांची प्रतिकृती फायबरच्या माध्यमातून इथं उभारण्यात आलेली आहे. संत सावतामाळी, संत तुकाराम, मीराबाई, संत ज्ञानेश्वर महाराज आणि रामदास स्वामी. एकम. मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.